तुमच्यावर आरोप होत आहे, काय सांगा, काय तुम्ही बघा?
हे आरोप करणं हा त्यांचा पहिल्यापासूनचा स्वभाव राहिला आहे. विकासाबद्दल किंवा सकारात्मक कामांबद्दल ते कधीच बोलत नाही आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी सुद्धा त्यांनी कधीही स्वतःचा अजेंडा कधी पुढे केला नाही. कुठलं काही जाहीरनाम्यात किंवा वचननाम्यात कुठल्याही गोष्टी त्यांनी आजपर्यंतही सांगितल्या नाही आणि त्या काही केल्याही नाही. आणि त्यामुळं त्यांच्याकडे आजपर्यंतही कधी विकासाचा अजेंडा नव्हता. या मतदारसंघाच्या भविष्यासाठी काय करणार आहेत याबाबतची काही ब्लूप्रिंट नव्हती. ते आम्ही या मागील पाच वर्षात, ज्यामध्ये अडीच वर्ष कोरोनात गेले, त्यानंतर अडीच वर्षात कार्यकाळ आपल्याला काम करायला मिळाला, त्यावेळी हे सगळे कामं मोठ्या प्रमाणात करून दाखवले जेवढे ते पंधरा वर्षात करू शकले नाही. आणि त्यामुळे फ्रस्ट्रेशन मध्ये आता सगळीकडे पराभव दिसत असताना या पद्धतीचे आरोप ते करून राहिले आहे. मला असं वाटतं की जनता सुज्ञ आहे आणि जनतेला सगळं माहीत आहे त्यांनी काय केलं, आम्ही काय केलं आहे. त्यामुळे जनतेसमोर आमचे विकास कामं आहे, आम्ही केलेले काम आहे, आमचे कार्यकर्ते आहेत, सगळे पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे या आरोपांवर जनता लक्ष देणार नाही याच्यावर मला विश्वास आहे. आणि जनता जनता ही विकासाभिमुख झालेली आहे. त्याचमुळे सातत्यानं पंधरा वर्ष धामणगाव शहरामध्ये आपल्याला जनतेनं निवडूनही दिलं आणि नंतर विधानसभेमध्ये सुद्धा मला सातत्यानं दोन वेळा निवडून दिला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं मतांमध्ये वाढ करत निवडून दिला. आणि तीनही नगर परिषदांमध्ये ज्या पद्धतीनं लोकांचा रिस्पॉन्स आहे त्यामुळं ते जरा विचलित झाले असल्यामुळे अशा पद्धतीचे आरोप करून राहिला आहे. मला वाटते वैयक्तिक त्या आरोपांना उत्तर देण्याची फार काही गरज नाही. जनता समजदार आहे आणि त्या पद्धतीने जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहील.
मित्र मित्र पक्षांचे लोक सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत असल्याचं बोललं जाऊन राहिलं. आता व्यासपीठावर सुद्धा आम्ही लोकांनी पाहिलेलं की विनोद तलवारे जे माजी नगरसेवक आहेत ते सुद्धा तुम्हा लोकांसोबतच बसलेले होते. त्याशिवाय मित्र पक्षांसंदर्भात तुमचं काय म्हणजे काय राहील?
विधानसभेच्या निवडणुका आम्ही एकत्रितपणेच लढवल्या होत्या. त्यावेळी मोठ्या प्रमाणात सगळ्या मित्रपक्षांची मदत झालेलीच आहे आणि आमचे संबंध सगळ्यांशी सारखे आहे, चांगले आहे. बऱ्याच वेळा राजकीय शक्ती वाढवण्याच्या दृष्टीने निवडणुका लढणं हे प्रत्येक पक्षाला आवश्यक असते आणि अशा वेळी मैत्रीपूर्ण लढती बऱ्याच ठिकाणी होऊन राहिल्या होत आहे. परंतु कुठलीही टीका, कारण तसं टीका करण्यासारखं काही नाही. आम्ही सत्तेमध्ये एकत्र आहोत, राज्यामध्ये केंद्रातही आम्ही सगळे एकत्र आहोत. त्याच्यामुळे विकास कामाच्या दृष्टीने आम्ही सगळे एकत्रच आहोत. निवडणूक म्हटली की प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याची एक संधी असते आणि त्यामुळं मला असं वाटते की आमचे संपूर्ण मित्रपक्ष आमच्या सोबत आहेत. मंचावरही आपण पाहिलं आणि त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं
एक शेवटचा प्रश्न असा की प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा मध्ये मतदारांकडून नव्हे तर राजकीय पक्षांकडून वेगळ्या वेगळ्या विषय विषयाच्या वल्गना केल्या जातात. तर प्रभाग क्रमांक नऊ आणि दहाच्या संदर्भात इथल्या नगरसेवकांच्या संदर्भात तुमच्या उमेदवारांसंदर्भात तुमची काय भूमिका असेल आणि विजयाच्या कडे वाटचाल आहे असं आपण म्हणू का?
आपण दिलेले उमेदवार अत्यंत चांगले आहेत. मागच्या वेळी जे आमचे उमेदवार होते ते अत्यंत चांगलेच होते आणि ते निवडून आल्यानंतर त्या भागामध्ये जो काँग्रेसचा आपण परंपरागत म्हणतो नऊ आणि दहा मध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसला मतदान याआधी होत होतं बऱ्याच वर्षाआधी. तिथं आमचे उमेदवार निवडून येणं बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळी कठीण जात होतं. पण त्या भागामध्ये काँग्रेसला मताधिक्य मिळून सुद्धा त्यांच्या काळात कुठलेही कामं त्या भागात झाले नव्हते.
आणि त्यामुळे जनतेनं आमच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आणि ते आमच्या पाठीशी आल्यानंतर जेव्हा आपली सत्ता आली त्यावेळी मोठ्या प्रमाणात कामं दत्तापूर भागात, आठवडी बाजारात, दत्ता जुन्या दत्तापुरात मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत. मग ते गार्डन असो, सभागृह असो, व्यायामशाळा असो किंवा आपल्या आता लायब्ररी आपण तिथं करणार आहोत, ते स्मशानभूमी, हॉस्पिटल एक तिथं आपलं छोटं जे शासकीय याच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आपल्या भागातून आपल्या सत्तेच्या माध्यमातून झाल्या आणि त्यामुळं आता जनता आमच्या पाठीशी आहे आणि आपली उमेदवारी अत्यंत सक्षम आहे आणि तो भाग आमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे हा मी विश्वास देऊ शकतो. आणि आमचे उमेदवार तिथून सुद्धा निवडून येतील आणि संपूर्ण धामणगावातूनच सर्वच उमेदवार आमचे नगराध्यक्ष सह निवडून येतील.
एक आमदार म्हणून तुम्ही नगर अध्यक्ष पदासाठी उभे असलेल्या अर्चनाताई रोठेंच्या संदर्भात जनतेला काय सांगाल?
त्या पहिली गोष्ट तर एक पंचवीस तीस वर्षापासून जनतेमध्ये आहेत, समाजकारण राजकारण यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जनतेसाठी त्यांच्या भावना आणि त्यांची तळमळ ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि आता भारतीय जनता पक्षानं त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या अत्यंत चांगलं काम करणाऱ्या, सुशिक्षित आणि ऍडमिनिस्ट्रेशनचा चांगला अनुभव असलेल्या, मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीनं हाताळू शकणाऱ्या अशा उमेदवार आहेत. त्यामुळं मला विश्वास आहे की ते अत्यंत चांगला कारभार आपल्या नगरपरिषदेचा पाहू शकतील, पाहतील आणि त्यामुळं जनतेनं त्यांच्या व संपूर्णच मतदार उमेदवारांच्या पाठीशी उभं राहावं अशी मी मतदारांना विनंती करतो. एक चांगला कार्यकाळ त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळेल हा विश्वास देतो.
दादा, एक शेवटचा प्रश्न माझा असा आहे की धामणगाव शहरात नगराध्यक्ष पदाकरिता विरोधी पक्षाचा जो उमेदवार आहे वर्षा देशमुख म्हणून, तर मागच्या दहा वर्षात त्यांनी विरोधी पक्षाचा नगराध्यक्ष म्हणून जरी उभे असल्या तरी माजी आमदार वीरेंद्र जगतापांच्या विरोधात सुद्धा बऱ्याचशा वेळी काम केलेलं आहे. मागच्या दहा वर्षात बऱ्याच अंशी त्या तुमच्या सोबत होत्या असं बोललं जातं आणि त्यावेळी तुमच्या संघटनेचे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे व त्यांच्या कार्यकर्त्यांचे सुद्धा बरेचदा त्यांचं त्यांना सहकार्य लाभलेलं आहे. अशा वेळी कसं पाहता नगराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे काय? मागच्या दहा वर्षातला जो सहकार्याचा जो वाटा होता तो भारतीय जनता पक्षाचा बऱ्यापैकी होता आणि अशा वेळी तुम्ही त्यांच्याकडे काय कुठल्या भूमिका?
प्रत्येकाला नाही, निश्चितपणे आता तो प्रत्येकाचा आपला अधिकार आहे निवडणुकीमध्ये उभं राहणं, ती इच्छा त्यांची असल्यामुळं त्यांनी ती उमेदवारी घेतली. परंतु बऱ्याच वेळा असं होते की भूमिका बदलत जातात, त्याची कारणं काय आहेत ते मी सांगू शकत नाही, परंतु त्यांचं सहकार्य निश्चितपणे मागच्या काळात मला मिळाला याबद्दल काही शंका असण्याचं कारण आहे, ते ओपनच केलं त्यांनी आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात त्यांची जी काही पतसंस्था आहे त्यामध्ये सुद्धा माजी आमदारांनी प्रचंड विरोध केला, त्यांचं पॅनल टाकलं आणि त्यावेळी व्यक्तिगत भाऊंनी सुद्धा फोन करून तर तो सांगायचा विषय नाही, परंतु आम्ही त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्यासोबत होतो.
पण आता त्यांची ती भूमिका बदलली असेल, शेवटी प्रत्येकाला तो अधिकार आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही मी फार बोलणार नाही.
माजी आमदारांनी त्यावेळी केलेल्या विरोधासंदर्भात किंवा त्यावेळी ज्या काही ज्या पद्धतीनं महिला बँकेच्या बाबतीतला विषय किंवा इतरही बाबतीत वर्षा देशमुखांसंदर्भात केलेल्या ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी आणि आताची जी बदललेली परिस्थिती आहे त्या बाबतीत तुम्ही काय म्हणता?
खरी परिस्थिती ही आहे की मला असं प्रामाणिकपणे वाटते, म्हणजे माझा तो अधिकार नाही, मी बोलूही नाही, त्याच्यावर उद्या वादविवाद होऊ शकतात, परंतु जेव्हा भाजपची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर धामणगावमधून उमेदवार मिळणं त्यांना कठीण झालं होतं. सगळीकडे धावपळ केली आणि शेवटचा पर्याय म्हणून हा उमेदवार आहे. म्हणजे याआधी मी आता नावं घेणार नाही, पण तीन ठिकाणी ते गेले, तिघांनी उमेदवार राहण्याचं नाकारलं, कारण स्पष्ट होतं की एवढे मोठं कामं झाले, भविष्यात गावाचा विकास कोण करू शकतो हे सगळ्यांना कल्पना आहे आणि या गावातील जनतेबद्दल त्यांनाही विश्वास आहे की हे लोक व्यवस्थित विचार करून मतदान करतील आणि त्यामुळे धामणगावच्या विकासासाठी हे मतदान जर करणार असतील तर भाजप तिथे निवडून येईल हा विश्वास असल्यामुळे ती उमेदवारी दोन तीन जणांकडून नाकारल्या गेली आणि सगळे प्रयत्न झाल्यानंतर कोणीच तयार नव्हतं, यांची इच्छा होती बऱ्याच वर्षांची, त्यामुळं आता तो शब्द वापरत नाही मी, पण यांचा बळी तिथं देण्यात आला असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु तो आता प्रत्येकाचा आपला विचार आहे, त्याच्यात मी फार जास्त बोलणार नाही, पण निश्चितपणे हा शेवटचा पर्याय त्यांनी, कारण एवढ्या विकोपाला गेलेला त्यांच्या विरोधात त्यांना काही फार मोठा काय नाही, आता आता म्हणजे सहा आठ एक वर्ष आधी झालेली गोष्ट आहे आणि एवढ्या तातडीनं त्यांच्याबद्दलचं मत एखाद्याचं बदललं असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे कोणीच नाही, त्याच्यापेक्षा यांची इच्छा यांना देऊन टाका आणि तिकीट असली पाहिजे पक्षाची, या भूमिकेतून ते दिली गेलेली आहे असं मला वाटतं. एक आपल्या या माध्यमातून एक विषय सुद्धा आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की शास्त्री चौक ते धामणगाव हद्दीपर्यंत जो रस्ता आहे त्या संदर्भात वेगवेगळे आरोप होऊन राहिले, ज्यांनी आजपर्यंत आपल्या संपूर्ण कार्यकाळात या धामणगावसाठी काहीच केलं नाही अशी लोक आरोप करून राहिले. आम्ही या गावासाठी काय केलं आहे भारतीय जनता पक्षानं हे संपूर्ण जनतेनं पाहिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात विकास कामं या गावात झालेले आहे आणि आता चाळीस कोटीचं एक पूर्ण पॅकेज या शहरासाठी मंजूर झालं, त्याचं टेंडर झालं, त्याची वर्क ऑर्डर झाली, त्यातला पहिला टप्पा सुरू झाला. पहिला टप्पा म्हणजे दोन टप्प्यामध्ये शंभर कोटीचं टोटल आहे ते, त्यातला पहिला टप्पा आपल्याला चाळीस कोटीचा मिळाला. त्यामध्ये शास्त्री चौक ते आपल्या हद्दीपर्यंतचाही कॉन्क्रीट रस्ता आहे आणि गजानन महाराज मंदिर ते अंजनसिंग रोड पर्यंत इकडे येणारा, तिथून मग पुन्हा बायपासला जो आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत, शिवाजी महाराज चौकापर्यंत जो रस्ता येतो तो सुद्धा रस्ता त्यामध्ये आहे. माहेश्वरी भवन ते आठवडी बाजारपर्यंत रस्ता आहे. असे बरेच त्यामध्ये रस्ते आहेत त्या चाळीस कोटीमध्ये. त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याचं कामही सुरू झालं. गजानन आपल्या हिरापूरची हद्द, हिरापूर रोडवरची हद्द ते गजानन महाराज मंदिर ते आपलं अंजन सिंग रोड, त्या रस्त्यावरचं काम सुरू झालं आहे. अर्धा पूर्णही झाला, परंतु तो पूर्ण होत असतानाच आपलं भुयारी गटार योजना शासनाकडे गेली आणि ती मंजुरीच्या स्तरावर आहे. त्यामुळे आम्ही विनंती करून कंत्राटदारांना सांगितलं की हे आपले रस्ते पुन्हा फोडल्या जातील मध्या मधून आणि एवढे मोठे चाळीस कोटी रुपये खर्च केल्यानंतर पुन्हा ते रस्ते फोडणं हे योग्य होणार नाही. एवढा मोठा खर्च वाया जाणं चांगलं ते योग्य होणार नाही. आणि पुन्हा एक वेळा ती स्ट्रेंथ जी असते एकत्रित कामाची ती दुरुस्तीच्या कामामध्ये मिळत नाही, त्यामुळे ते रस्ते कायमस्वरूपी वीक होतील आणि म्हणून ते आम्ही थांबवायला सांगितले आहे. मी जनतेला विश्वास देतो की आपण शंभर टक्के निश्चिंत राहावं. हा रस्ता आपला मंजूर आहे आणि तो निश्चितपणे लवकरात लवकर होईल.
तर शेवटचा प्रश्न, अंडरब्रिज मध्ये दोन ते तीन आचारसंहिता दोन ते तीन तासापूर्वी भूमिपूजन करण्यात आलेलं आहे, असा आरोप होता विरोधकांचा.
नाही, जनतेच्या सुविधेसाठी विचार करणं ही जर चूक असेल तर ती चूक आम्ही केली असं मी मान्य करतो. आचारसंहितेमध्ये जर तो पूल बंद म्हणजे तो आधी बंद राहिला असता, आचारसंहितेमध्ये त्याचं उद्घाटन करता आलं नसतं आणि मग तो जनतेसाठी उपलब्ध झाला नसता. त्यामुळे तो पूल जनतेसाठी उपलब्ध व्हावा या दृष्टीने ते उद्घाटन करण्यात आलं आणि त्याचं लोकार्पण हे नगर परिषदेचे, मी मुंबईला होतो त्यावेळी आणि त्यामुळं मी उपलब्ध नसल्यामुळं माझ्यासोबत जे उपाध्यक्ष होते ते या शहरातले ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ आमचे नेते आणि त्या तत्कालीन नगर परिषदेचे उपाध्यक्ष देवकरण काका रॉय यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण करण्यात आला आणि त्यामुळे पदाधिकारी म्हणून आकासहित बाकीचे सगळे पदाधिकारी होते, परंतु जन विरोधकांना नुसते आरोप करायचे असतात म्हणून आकाच्या हाताने करून घेतला असा खोटा आरोप करण्यात आला. त्या उपस्थित होत्या, त्यासोबतच भाजपचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळं असे मी सांगितलं ना, करायला काहीच नसल्यामुळे असे खोटे आरोप करतात. दुसरं महत्वाचं, खासदारांपर्यंत जाऊन त्यांचं फोन लावून घेऊन तो अंडरब्रिज बंद करण्याचं पाप सुद्धा त्यांनी केलं. म्हणजे निवडणूक सुरू आहे हे बंद करा म्हणून तो बंदही केला तात्पुरता, परंतु जनतेचा रेट्या पुढं प्रशासनाचं आणि त्यांचंही काही चाललं नाही खास मान्य खासदारांचं. आणि मला असं वाटतं की त्यांचा तो फार काही स्वभाव नाही, परंतु जाऊन प्रेशर करून ह्या पद्धतीनं चुकीचे कामं करून घेणं यांचा स्वभाव आहे आपल्या इथल्या लोकप्रतिनिधीचा, माजी लोकप्रतिनिधीचा, तर त्यांनी ते करून घेतलं.
भुयारी मार्गाच्या संदर्भातच त्याच अंडरब्रिजच्या बाबतीत काही लोक श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात किंवा काही लोकांनी फार परिश्रम घेतले असं सुद्धा बोललं जातं, परंतु आता तेच लोक कुठल्या ना कुठल्या कारणानं राजकीय विषयात इन्व्हॉल्व्ह होण्याचा प्रयत्न करत आहेत, तर अशा वेळी त्या लोकांसंदर्भात आपलं काय मत असतं?
या विषयात असं आहे की अंडरब्रिज कोणी आणला, काय आणलाय, जनतेला सगळ्यांना माहीत आहे. मी नगराध्यक्ष असताना आपण तो पैसा वापरला, त्यानंतर दुसरा अंडरब्रिज आपण करून घेतला, तिसराही अंडरब्रिज भडभड्या पुलापाशी आपल्या हिंदू स्मशानभूमीपासून होणार आहे, जिथून ट्रक आणि बसेस जातील, म्हणजे या गावाची वाहतूक कोंडी पूर्णपणे सुटणार आहे. परंतु जे आता आरोप करून राहिले त्यांनी जाहीरपणे माझे आभार मानले आहे मी हे करून दिलं म्हणून याच्या आधी, त्याच्यामुळे त्यांचा आरोप किती फोल आहे आणि तो कोणाच्या सांगण्यावरून बोलून राहिले हे जनतेला लक्षात येईल. धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न सर, काही दोन चार पाच दिवसापूर्वी एक समाजसेवक म्हणून काही लोकांनी अ, काही व्हिडिओज व्हायरल केलेले आहेत. त्याच्यामध्ये कालपर्यंत अ, ते समाजसेवक म्हणून बोलत होते आणि लागलीच दोन दिवसापूर्वीच अ, एक दोन व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत की अ, आता वर्षाताई देशमुख यांचं समर्थन मी करत आहे आणि त्यांच्या पाठीशी मी उभा आहे. तर या विषयाकडे तुम्ही कसं पाहता?
तो आता वैयक्तिक प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु भूमिका बदलत असताना माझंही समर्थन त्यांनी केलं होतं, म्हणून आपण असं काही भूमिका त्या समर्थनाबाबत बोलू शकत नाही. परंतु भूमिका बदलत असताना त्यासाठी त्यासाठी जी लागणारी पार्श्वभूमी असते ती योग्य असायला पाहिजे असं मला वाटते. ते ज्या मुद्द्यांवर बोलून राहिले ते कुठलेही तथ्य नसणारे मुद्दे आहे, त्यामुळे कुठंतरी विरोध करायचा म्हणून विरोध या पद्धतीचं ती भूमिका दिसून राहिली आहे. त्यामुळे मी त्याच्यात काही फार बोलणार नाही, परंतु जनता समजदार आहे आणि माझंही समर्थन त्यांनी केलं होतं. त्यावेळी त्यांनी जे मांडले होते मुद्दे त्या पद्धतीचे काहीतरी मुद्दे जर आता आले असते तर असं आपल्याला वाटतं की नाही बा यामध्ये काहीतरी आहे. ते जे मुद्द्या ज्या मुद्द्यांवर ते बोलून राहिले त्यात कुठे जरी तरी तथ्य असेल तर असं मला वाटत नाही. आपण सगळ्यांनी ते तपासून पाहावं, एक एक मुद्दा आपण त्यातला तपासावा. एकाही मुद्द्यामध्ये त्यांच्या कुठलंही तथ्य नाही आहे, विनाकारण विरोध करणं सुरू आहे असं मला वाटतं.
धन्यवाद.